आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
इस्लामपुरातील धोकादायक होर्डिंग त्वरित काढा, प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील. मुंबई घाटकोपर येथे अनधिकृत बेकायदेशीर होर्डिंग कोसळून सतरा निष्पाप लोकांचा बळी गेला. त्याच धर्तीवर इस्लामपूर नगरपालिका हद्दीतील विविध राजकीय पक्षांची आणि खाजगी धोकादायक होर्डिंग आहेत. त्याचे नगरपालिकेमार्फत स्ट्रक्चरल ऑडिट करावे. धोकादायक होर्डिंग व बेकायदेशीर होर्डिंगवर तत्काळ कारवाई करावी, अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. मुख्याधिकारी लवकरच बेकायदेशीर होर्डिंगधारकांना नोटीस पाठवणार असून याच्यावर कारवाई करू असे आश्वासन दिले आहे. यावेळी प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाप्रमुख दिग्विजय पाटील, इस्लामपूर शहर प्रमुख अभिषेक सूर्यवंशी, प्रतीक पाटील तसेच स्वाभिमानीचे शहराध्यक्ष विक्रांत कबुरे तसेच भूषण वाकळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील. आज इस्लामपूर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना आपण बेकायदेशीर इस्लामपूरमध्ये असणारी होर्डिंग व डिजिटल हे काढण्याविषयी आज निवेदन दिले. परवाच वादळी पावसात मुंबई घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून सतरा निष्पाप लोकांचा बळी गेला. त्याच धर्तीवर इस्लामपूर परिसरात ठराविक जागी, ठराविक चौकात विविध राजकीय पक्षांची व खाजगी होर्डिंग लटकतायत. त्यांचं नगरपालिकेमार्फत स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं व बेकायदेशीर व धोकादायक डिजिटल होर्डिंग हटवली जावीत, यासाठी प्रहार संघटनेनं आज त्यांना निवेदन दिले. मुख्याधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई केली नाही तर प्रहार संघटना याला प्रहार स्टाईलनं उत्तर देईल. तरी मुख्याधिकाऱ्यांनी ही धोकादायक होर्डिंग तात्काळ हटवावी अशी विनंती करतो. जय प्रहार.